हो.
तर त्यांनी मराठा शैलीमध्ये ते मंदिर बांधलं. मग त्या पायऱ्या चढून गेलं की सहज आपण मंदिरात पोहोचतो. आणि मग या मंदिराच्या व्यवस्थापनेसाठी, दिवाबत्तीसाठी, उत्सवासाठी अहिल्यादेवींनी जवळपास चारशे एकर जमीन इनाम दिलेली आहे. ते आजही आहे. माव पाटोदा परतूर तालुक्यामध्ये ते जमीन आहे.
अच्छा. हम्म.
त्यानंतर तिथं जे नेमलेले पुजारी आहेत खुंटे फळकर यांना सुद्धा स्वतंत्र जमीन दिली.
हम्म. अच्छा.
त्यानंतर तिथला जो गुरव आहे त्या गुरवाला सुद्धा स्वतंत्र जमीन दिली.
हम्म.
त्यानंतर अंबडमध्ये खंडोबा बिलकेश्वर नावाचं एक मंदिर आहे.
हम्म.
मग ह्या खंडोबा बिलकेश्वर मंदिराला सुद्धा स्वतंत्र जमीन, तिथल्या पुजारी सबनीसला स्वतंत्र जमीन, तिथल्या गुरवाला स्वतंत्र जमीन त्या ठिकाणी दिली.
अच्छा.
अंबडमध्ये पाण्याची शाश्वती नव्हती, म्हणून त्यांनी काय केलं की जे जंग का मैदान होतं, म्हणजे लढाईचं जे पारंपरिक मैदान होतं, अंबडला फार मोठी सैनिकी छावणी असायची.
अच्छा. हो हो. हम्म.
म्हणजे ज्यावेळेस औरंगजेबानं ज्यावेळेस औरंगाबादला स्वतःची छावणी केली त्यावेळेस हे सगळे रेस त्यांच्या छावणीचे ठिकाणं होती, म्हणजे कायम इथं सैनिकी छावणी असायच्या.
हम्म.
तर मग ते अंबडला मत्स्योदरी देवी मंदिराच्या बाजूला छावणीचा परिसर होता. तर अहिल्यादेवींनी सांगितलं की इथं रक्त सांडण्यापेक्षा इथं आपण पाणी अडवू.
अच्छा.
आणि मग त्यांनी तलाव तयार केला, त्याला जंका मै त्या जंका मैदानाला जंगी तलाव असं नाव पडलं त्याला पुढं. आणि आज त्या तलावामध्ये पाणी आहे.
अच्छा.
जवळपास एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत त्या तलावाचं पाणी लोक पित होते. पुढे त्याच्यामध्ये सार्वजनिक जे शहरातलं सांडपाणी ते सोडल्यामुळे ते आता घाण झालं.
बरं. बरोबर.
परंतु आजही त्या तलावाला मोठ्या प्रमाणावर पाणी आहे. अंबडच्या अंबडच्या आसपास कुठेही नदी नाही, केवळ या बारवातलं पाणी, विहिरीतलं पाणी आणि या तलावाच्या पाण्यावर अंबड शहरातल्या चाळीस हजार लोकांचा उदरनिर्वाह होतो.
बरं.
आता जा म्हणजे जा जालना जायकवाडी योजनेतून पाणी मिळतं, परंतु ज्यांच्याकडे नळ नाही त्या लो किंवा ज्यांच्याकडे बोर आहे, शेतीची व्यवस्था आहे आजूबाजूची, तर ती त्या तलावातून होते.
हम्म. अच्छा. हम्म.
आणि अंबड एक नावारूपाला त्यांनी शहर आणलेलं आहे.
अरे वा.